नवऱ्याला रात्री समजलंच नाही आपली पत्नी आता का उठत नाही. जेव्हा त्याला समजले तेव्हा काय झाले पहा. त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. पती पत्नीमध्ये छोट्याशा गोष्टीवरून भांडण झाले, त्यामुळे रात्री झोपताना दोघेही आपापल्या जागेवरती जाऊन झोपले. मध्यरात्री पतीला खूपच जास्त तहान लागते आणि कूलरच्या बाजूच्याच टेबलावरती पाण्याचा ग्लास ठेवला होता. तो त्या टेबलवरती ठेवलेल्या ग्लासमधील पाणी पितो. तेव्हा अचानक त्यांनी पाठीमागे पाहिलं तर त्याची पत्नी त्याला रागामध्ये पाहत होती. तेव्हा बायकोनी पतीला म्हटले, तुम्ही स्वतः पाणी का घेतले? त्यावेळेस पती रागामध्ये म्हटला, माझे हातपाय अजून व्यवस्थित आहेत, मी स्वतःहून पाणी घेईल, मला कोणाचीही गरज नाही. तेव्हा बायकोने नवऱ्याची कॉलर पकडली आणि म्हटली, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भांडण आपल्या जागेवरती, मी माझा हक्क आणि आनंद दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला घेऊन देणार नाही. पत्नी बोलते, तुम्हाला माहिती आहे का, मला तुम्हाला पाणी देताना जेवण देताना किती आनंद वाटतो. पाहिजे तर तुम्ही माझ्यासंग बोलू नका, पण तुम्हाला जेवण आणि पाणी मीच देणार. एवढे बोलताच पत्नीच्या डोळ्यामध्ये पाणी आले. तेव्हा पतीने तिला प्रेमाने जवळ घेतले आणि झालेले भांडण मिटवले. आणि त्याच्या काही वर्षानंतर असेच घडते. पती जेव्हा मध्यरात्री पाणी पिण्यासाठी उठतो तेव्हा भिंतीवरती लावलेला तो सुंदर फोटो पाहून पतीच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा येतात. तो त्या फोटोला जवळ घेतो आणि त्याला ते पत्नीने बोललेले शब्द आठवतात. ती नेहमी बोलायची, प्रेम कधी मरत नाही. आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपल्या जवळच्या लोकांची काळजी घ्या. उद्या आपल्या जीवनात काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही.